विरासत में संघर्ष मिला है, विरासत में संघर्ष मिला है तो जिद भी मिली है लड़ने के, चाहे जो भी हो, चाहे जो भी हो, डटकर आगे बढ़ने की। बदलू खुद को मैं क्यों, मैं विचारों की अटल चोटी हूं, मैं गोपीनाथ मुंडे की बेटी हूं। आज या लोकांचे संसार वाहून गेले. या गावामध्ये मी गेले, फाटके लोक बघून, त्यांचं दुःख बघून माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू आले. घरामध्ये सुखाचा घास सुद्धा माझ्या पोटामध्ये गेला नाही. पण एक मी या भागामध्ये बघितलं, या परिस्थितीमध्ये बघितलं की जाती पातीच्या आमच्यासारख्या पुढाऱ्यांनी केलेल्या सगळ्या चाकड्या, सगळे जोखड गळून पडले आणि माणूस माणसाच्या मदतीला धावून आला.